भंडारा शहरातील संभाजी सेलिब्रेशन येथे सिने पार्श्वगायकांच्या उपस्थितीत संगीत रजनी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. भंडारा शहरातील वरठी रोडवरील संभाजी सेलिब्रेशन येथे दिनांक आठ ते दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत कार्यकारिणी मंडळ संत श्री लहरीबाबा आश्रम संस्थान मध्यकाशी शाखा भंडारा यांच्या वतीने संत लहरीबाबा स्मृती सोहळा, विठ्ठल रुक्मिणी आणि शिवलिंग मूर्ती प्राणप्रतिष्ठा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात कलशयात्रा, ज्योत प्रज्वलन, महामृत्युंजय यज्ञ, लोकार्पण सोहळा, भजन प्रस्तुती, विठ्ठल रुक्मिणी आणि शिवपिंड मूर्ती प्राणप्रतिष्ठा, संत संमेलन आणि लोकार्पण, विनोदी प्रबोधनात्मक कार्यक्रम अशा विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. तर दहा फेब्रुवारी रोजी सकाळच्या सुमारास भजन प्रस्तुती, दुपारच्या सुमारास पाऊले चालती पंढरीची वाट आणि सायंकाळी साडेसहा ते दहा वाजता दरम्यान संगीत रजनी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात सुप्रसिद्ध सिने पार्श्वगायिका मुंबई अक्षदा सावंत आणि सुप्रसिद्ध सिने पार्श्वगायक मुंबई जसराज जोशी यांनी हजेरी लावत आपल्या गायनाच्या माध्यमातून भाविकांना मंत्रमुग्ध केले. याप्रसंगी अनेक मान्यवर आणि भंडारा जिल्ह्यातील तसेच जिल्हाबाहेरून आलेले भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.